नाशिकमधील रिक्षा आणि टॅक्सी चालक मालकांची हक्काची एकमेव संघटना असलेल्या श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भगवंत उर्फ बाळासाहेब पाठक यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. नाशिकच्या द्वारका परिसरात हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा सोहळा केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शिवसेनेचे उपनेते धर्मवीर श्री सुनील भाऊ बागुल, अजय भाऊ बागुल, मामासाहेब राजवाडे यांनी देखील उपस्थित राहत पाठक यांना उत्तम आरोग्य आणि निरोगी दीर्घायुष्य लाभण्याच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. यावेळेस मोठ्या संख्येनं या ठिकाणी शिवसैनिकांबरोबरच रिक्षा चालक मालक हे उपस्थितच होते. नाशिक जिल्ह्यातील युवकांसाठी लढणारं एक हक्काचं नेतृत्व म्हणून बाळासाहेब पाठक यांच्याकडे पाहिलं जातंय आणि बाळासाहेबांचा जन्मदिन म्हणजे युवकांसाठी एक पर्वणीच होती असंच म्हणावं लागेल. nashik superfast परिवाराकडून देखील बाळासाहेब पाठक यांना पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Nashik superfast bureau, Nashik.